नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्याला राहण्यासाठी चांगले पक्के घराची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे जनावरांना सुद्धा पक्क्या छताची गरज प्रत्येक ऋतूत भासत असते, विशेषतः पाळीव प्राण्यांना. नुकतीच पशुसंवर्धन विभागाच्या वतीने राज्यभर गाई, म्हशी, मेंढी, शेळी यांचे वाटपासाठी अर्ज सुरू झाले होते. योजनेअंतर्गत तर तुम्हाला मिळालेले किंवा तुमच्या जवळील गाई, म्हशी यांना ठेवण्यासाठी राज्य सरकार अंतर्गत गाई गोठा योजना 2025 राबवली जाते. ह्या योजनेअंतर्गत पात्र अर्जदारांना गोठा निर्मितीसाठी 100% अनुदानाची रक्कम दिली जाणार आहे. या योजनेचे अर्ज भरणे सुरू झाले असून लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचे लाभार्थी बना, कारण गाई किंवा म्हशी यांचे चांगले संगोपन केले तरच ते चांगले दूध देतील आणि तुमच्या उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल. प्राण्यांना विशेषतः पावसाळ्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे आजार होत असतात. त्यात जर त्यांना चांगला गोठा नसेल तर त्यांच्या आरोग्याचा मोठा प्रश्नसुद्धा तयार होण्यास वेळ लागणार नाही. सरकार शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी आणि पैशांची आवक वाढवण्यासाठी ही योजना राज्यभर राबवत असते. आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शेतकरी हे शेतीवरच अवलंबून असतात. कधीकधी अतिपावसामुळे किंवा पाऊसच वेळेवर न आल्यामुळे शेतातील पिकांचे नुकसान होते. शेतकरी हा हवालदिल होऊन जातो. म्हणून राज्य सरकारने शेती व्यतिरिक्त उत्पन्नाचे साधन तयार करून देण्यासाठी gaay gotha yojana 2025 आणली आहे, जी फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच आहे. या योजनेचा लाभ हा तुमच्याकडे असणाऱ्या गायी आणि म्हशीच्या संख्येनुसार दिला जाणार आहे. ही योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि तो वाढवण्यासाठी ही चांगली संधी आहे. या योजनेचा लाभ घेऊन राज्यातील युवा पिढीसुद्धा दुग्ध व्यवसायाकडे वळून स्वतःच्या करिअरसाठी चांगला प्रयत्न करू शकतात. गोठा बांधत असताना मनरेगा रोजगार हमी योजनामार्फत काम करून दिले जाणार आहे. गाई गोठा योजनाचा लाभ हा 3 टप्प्यांमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. योजनेतून मिळणारे अनुदान किमान 2 आणि कमाल 6 गाई म्हशीसाठी 77,188 रुपयांचे अनुदान, 6 किंवा त्यापेक्षा 18पर्यंत गाई म्हशींसाठी 1,54,373 रुपयांचे अनुदान आणि 18पेक्षा जास्त गाई म्हशींसाठी 2,31,564 रुपयांचे अनुदान. गायगोठा कसा असावा याबद्दलचा संपूर्ण आराखडा कसा आहे तो तुम्हाला सांगतो. जर समजा तुमच्याकडे 2 ते 6 दरम्यान पाळीव जनावरे असतील तर 26.95 चौरस मीटर क्षेत्रफळाचा 7.70 मीटर लांब आणि 3.50 मीटर रुंदी असलेला हवा. त्यामध्ये गव्हाण ही 7.7 metre by 2.2 metre by 0.65 metre आकार असलेली असावी. तसेच जनावरांचे मूत्र संचय टाकी ही 250 लिटर क्षमता असलेली बांधायला हवी. गुरांच्या पिण्याच्या पाण्याची सुद्धा चांगली सोय व्हावी याकरिता किमान 200 मीटर क्षमतेची पाणी टाकणे असणे बंधनकारक आहे. योजनेच्या पात्रतेचे निकष आहेत. अर्जदार हा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधील असावा. भटक्या विमुक्त जमातीतील शेतकरी बांधवांना सुद्धा योजनेचा लाभ मिळतो. इतर दारिद्र्य रेषेखालील कुटुंब सुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकतात.
महिला प्रधान असलेले कुटुंब, शारीरिक बाबतीत अपंग असलेले कुटुंब, शेतकरी ज्यांनी भूसुधार योजनेचा लाभ घेतला ते सुद्धा अर्ज करू शकतात. वन अधिकाऱ्याकडून मान्यता प्राप्त असलेले अनुसूचित जमातीचे किंवा इतर परंपरागत वन्य निवासी असलेले नागरिक अधिनियम 2006 अन्वये पात्र व्यक्ती सुद्धा लाभ घेऊ शकतात. किमान 2.5 एकर आणि कमाल 5 एकर शेतजमीन असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा गाई गोठा योजना 2025चा लाभ घेता येतो. गाई गोठा अनुदान योजनेच्या अटी पुढीलप्रमाणे आहेत. छतविरहित गोठा निर्मितीसाठी अनुदान मिळवायचे असल्यास कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त 50 फळझाडे लागवड केलेली असावी. छत असलेल्या गोठ्यासाठी अनुदान मिळवायचे असल्यास 50 पेक्षा अधिक फळझाडे लावणे अनिवार्य राहील. जर 100 दिवस अर्जदाराने सार्वजनिक काम केले असल्यास त्याला छतासहित गायगोठा अनुदानासाठी पात्र करण्यात येईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान 2 जनावरे असणे बंधनकारक राहणार आहे. पशुधन अधिकाऱ्याने पशुपालन करत असल्याचा दाखला दिलेला असावा. रोजगार हमीचे प्रमाणपत्र असायला हवे. गोठा निर्मितीसाठी जागेचा 7/12 उतारा आणि 8 अ जोडावे लागेल. तुमचा सरपंच, पोलीस पाटलाचा रहिवासीचा दाखला लागेल. कुठलाही राष्ट्रीयकृत बँकमध्ये अर्जदाराचे खाते असावे. ग्रामपंचायतीकडून तुम्हाला शिफारस पत्र देण्यात यावे. अर्जदाराला पशुपालनाचा सर्व ज्ञान असणं बंधनकारक आहे. अर्जदार शेतकरी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. गायगोठा अनुदान योजनेचे उद्देश: पशुसाठी एक उत्तम गोठा तयार करण्यासाठी अनुदान देऊन आर्थिक मदत करणे. शेतकऱ्याचा आर्थिक विकास होण्यासाठी गाई किंवा म्हशीचे दूध, गोबर आणि मूत्र विकून मदत होईल. राज्यातील तरुण शेतकरी पशुपालन व्यवसायाकडे वळण्यास प्रोत्साहित होतील. तसेच इतर बेरोजगार नागरिक सुद्धा याकडे आकर्षित होऊन रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होण्यास मदत होईल. गोठ्यामुळे जनावरांचा हवा, ऊन, पाऊस आणि थंडीपासून संरक्षण करण्यास मदत होईल, ज्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहील आणि भरघोस दूध तुम्हाला मिळेल. आता यासाठी जी कागदपत्र लागतात, जी अति आवश्यक कागदपत्र आहेत ती तुम्हाला सांगतो. एक पशुपालक शेतकऱ्याचे आधार कार्ड, शेतकऱ्याचा रहिवासी पुरावा, जातीचा दाखला, असलेल्या जनावरांचे टॅनिंग प्रमाणपत्र, कुटुंबाचे मनरेगाचे ओळखपत्र, जॉब कार्ड, स्वतःच्या जमिनीचा 7/12 उतारा, 8 अ आणि नमुना 9चा उतारा, बँकेचे खातेबुक, ग्रामपंचायतीकडून मिळालेले शिफारसपत्र, गोठ्यासाठी निवडलेल्या जागेचा आराखडा, सोबत ग्रामसेवकाचा फोटो, मनरेगा तांत्रिक सहाय्यक, पशुधन विकास पर्यवेक्षक लाभार्थीसोबत सहीचा स्थळ पाहणीचा अहवाल, अर्जदाराचा सुरू असलेला मोबाईल नंबर, स्वतःची मेल ID, passport photo आणि स्वयंघोषणापत्र. योजना मंजूर नंतरचे स्वरूप खालीलप्रमाणे सांगण्यात आलेले सर्व फोटो हे तुमच्या संबंधित प्रस्तावासोबत 7 दिवसात जमा करणे बंधनकारक आहे.
गोठ्यासाठी असलेल्या जागेमध्ये बांधकाम सुरू करण्याआधीच त्या जागेचा फोटो काढून घ्या. नंतर ते अधिकाऱ्याकडे सबमिट केल्यावर तुमचा पहिला टप्पा जमा होईल. नंतर दुसऱ्या टप्प्यासाठी गाय गोठ्याचे काम सुरू असतानाच फोटो काढून सबमिट करायचा असतो, ज्यामध्ये तुमच्या नियोजित जागेतच काम सुरू असल्याचे स्पष्ट ओळखायला यायला हवे. गोठ्याचे बांधकामाचे संपूर्ण काम पूर्ण होईल तेव्हा एक शेवटचा फोटो हा संबंधित अधिकाऱ्यासोबत काढावा लागणार आहे. तेव्हा तुम्हाला तिसरा टप्पा सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. गायगोठा अनुदान योजनेची अर्ज पद्धती. सध्या राज्य सरकारने गायगोठा योजनासाठी अर्ज सुरू केले आहेत. त्यासाठी सरकारने फॉर्म भरण्याच्या दोन पद्धती दर्शवल्या आहेत, एक ऑनलाईन आणि दुसरी ऑफलाईन. ह्या दोन्ही पद्धतीने शेतकरी हे अर्ज करू शकतात. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्ही ज्या गावामध्ये राहता तेथील ग्रामपंचायतमधून योजनेचा फॉर्म घेऊन तिथेच भरून सर्व कागदपत्रांसह ग्रामसचिवाकडे सबमिट करावं लागणार आहे. जर ऑनलाईन पद्धतीने घरी बसून लाभ घ्यायचा असेल तर mahaegs.maharashtra.gov.in ह्या सरकारच्या अधिकृत साईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता आणि तुमचे कागदपत्र देखील अपलोड करू शकता. शेतकरी मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.